ज्या प्रबोधनकारांनी एवढा सगळा मोठा वारसा आपल्याला दिलेला आहे त्यांची पुस्तकं जर फेकली जात असतील तर अशा कृती पुन्हा घडू नयेत याच्यासाठी आता नेमकं काय केलं पाहिजे आणि म्हणजे याच्याबद्दल कुणी कुणी जागा होण्याची गरज आहे?
नाही, मी तर व्यक्तिशः असं समजतो, तू मला प्रबोधनकारांचा अभ्यासक म्हणून बोलवतो आहेस.
हम्म, हम्म, हम्म.
जर असं काही असेल, मी काही स्वतःला प्रबोधनकारांचा अभ्यासक वगैरे म्हणून घेत नाही, ती माझी लायकी नाही, क्षमता नाही असं मला वाटतं. पण जर मी प्रबोधनकारांचा अभ्यास करत असेल, मी प्रबोधनकार मांडत असेल, तर ही चूक माझी आहे असं मला वाटतं. मी प्रबोधनकार समजवून शकलो नाही,
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्या पेडणेकर बाईंनाही समजू शकलो नाही आणि त्या सावंतबाईलाही समजवू शकलो नाही. म्हणजे मी प्रबोधनकार पोचवू शकलो नाही, तर मला प्रबोधनकार पोचवावे लागतील एवढं मला कळतं.
हम्म, हम्म, हम्म. खरं
बाकी तर कोणाचं काय, कोणाला काय करायचं आहे ते मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. प्रबोधनकार पोचवावे लागतील, संतांचे विचार पोचवावे लागतील, लोकांना वाचायला लावावं लागेल, विचार करायला लावावं लागेल.
खरं आहे. खूप मोठी जबाबदारी असेल आणि खरं आहे.
हां, म्हणजे तुमच्या धारणा आहेत ना, आपल्या धारणा आहेत, त्यांना जोपर्यंत धक्का लागत नाही तोपर्यंत नवीन विचार आपण करू शकत नाही.
हम्म. नवीन काहीतरी घडत नाही.
आपल्याला जे काही संस्कार आपण जे काय म्हणतो त्याला जोपर्यंत आपण प्रश्नच विचारत नाही, हे कोणीतरी काहीतरी सांगितलं ते आपण आंधळेपणाने स्वीकारलंय, त्याला जोपर्यंत आपण प्रश्नच विचारत नाही तोपर्यंत विचारायला सुरुवातच होऊ शकत नाही.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे विचार करायला लावणं म्हणजे हा संघर्ष आजचा कसला आहे, तर ज्यांना लोकांनी विचार करू नये असं वाटतं, हा, त्यांच्याशी ज्यांना असं वाटतं की लोकांचा विवेक टिकून राहावा, ज्यांचा लोकांनी विचार करावा, हा म्हणजे विज्ञानवादी, पुरोगामी, विवेकवादी असल्या शब्दांना काही अर्थ नाही माझ्या दृष्टीने.
हम्म. असं वाटतं. बरोबर. हम्म. विज्ञानवादी दृष्टिकोन समाजाचा. हम्म. हम्म.
मला एवढंच वाटतं की माणसांनी विचार करायला पाहिजे.
हम्म. खरं आहे.
तो देकार्त नावाचा एक फार मोठा विचारवंत तत्ववेत्ता होऊन गेला, तो म्हणायचा I think therefore I am. मी विचार करतो for I am, मी विचार करतो म्हणून मी आहे, म्हणून मी माणूस आहे.
I think therefore I am. बरोबर. म्हणून तर आहे. खरं आहे.
हा, तर विचारच नाही करत आहोत आपण.
हम्म.
इथलं तिथे कॉपी पेस्ट आणि इथलं तिकडे फॉरवर्ड करणं म्हणजे विचार करणं नाही ना.
हम्म. अगदी खरं. हे प्रश्न पडले पाहिजे.
प्रश्न पडले पाहिजेत. माणसाची मूलभूत अस्तित्व हे त्याच्या प्रश्न विचारणार आहे.
हम्म. हम्म.